नमस्कार, Vaishnavi's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण हिवाळा विशेष नाचणीचं दाटसर सूप बनविणार आहोत. हे सूप करायला खूप सोपं आहे, तेवढंच ते अत्यंत पौष्टिकही आहे. नाचणीमध्ये फायबर, लोह, कॅल्शियम, प्रोटीन आणि इतर पौष्टिक घटक भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढण्यास मदत होते. भरपूर भाज्या घालून बनवलेलं हे नाचणीचं सूप पचायला हलकं आहे, चवीला देखील खूप छान लागते. तर असं पौष्टिक नाचणीचं सूप बनवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तसेच चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेली बेल आयकॉन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळतील. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम कढईमध्ये 1 चमचा बटर घेतलेला आहे. बटरऐवजी तुम्ही तेल किंवा तूपसुद्धा वापरू शकता. बटर मेल्ट झालं की त्यामध्ये 5 ते 6 लसूण पाकळ्याचे काप घालायचे, तसेच थोडं आलंसुद्धा किसून घालायचं. हाय फ्लेमवर आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. लसूण घातल्यामुळे सूपला खूप छान फ्लेवर येतो. कांदासुद्धा बारीक चिरून परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम अजूनही मोठीच आहे. एक हिरवी मिरची बारीक काप करून टाकायची. हिरवी मिरची तुम्ही नाही टाकली तरीही चालेल. आता काही भाज्या आपण यामध्ये टाकूया. तर थोडी बीन्स घेतलेली आहे. सूप बनवण्यासाठी बीन्स अगदी बारीक चिरून घ्यायची आहे. ताजे मटार घ्यायचे, तसेच ताजे स्वीटकॉर्न घेतलेले आहे. गाजर घालूया. सगळी जिन्नस आपण मोठ्या फ्लेमवरच परतवून घ्यायची आहे. भाज्या तुम्ही यात आपल्या आवडीनुसार वापरू शकता. एखादी भाजी नसेल तर तुम्ही नाही टाकली तरीही चालेल. भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. सगळ्या भाज्या 1.5 ते 2 मिनिटांसाठी हाय फ्लेमवरच परतवून घ्यायच्या आहे. अशा मोठ्या फ्लेमवरच भाज्या परतवून घेतल्यामुळे त्यातील क्रंच छान टिकून राहतो आणि सूपमध्ये ते खायला खूप छान लागतात. भाज्या आपण व्यवस्थित परतवून घेतलेल्या आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया, मिक्स करून घेऊ. 5 ते 6 काळी मिरीची पूड मी इथे वापरलेली आहे. कोणताही सूप बनवताना काळी मिरीची पूड नक्कीच वापरा, खूप छान चव येते. आता गरजेनुसार यामध्ये पाणी टाकायचं आहे. आपल्या आवश्यकतेनुसार पाणी कमी अधिक करू शकता. तर सूप बनवण्यासाठी इथे मी 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं. आता याला एक उकळी काढून घेऊया. सूप छान दाटसर व्हावं, सोबतच ते पौष्टिकही हवं, त्यासाठी 2 चमचे नाचणीचं पीठ मी इथे घेतलेलं आहे. यामध्ये थोडं पाणी टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी कॉर्नफ्लोअरसुद्धा वापरलं जातं, पण आज आपण भरपूर भाज्या घालून नाचणीचं पौष्टिक सूप बनवतोय म्हणून मी इथे नाचणीचं पीठ वापरलेलं आहे. छान अशी स्लरी तयार करून घेतलेली आहे.
इकडे सूपला सुद्धा खळखळून उकळी आलेली आहे. सगळ्या भाज्या अगदी व्यवस्थित शिजल्या आहे. आता तयार करून घेतलेली नाचणीची स्लरी या उकळत्या सूपमध्ये टाकायची आहे. लक्षात ठेवा, नाचणीची स्लरी करूनच तुम्हाला उकळत्या सूपमध्ये घालायची आहे. जर तुम्ही स्लरी न बनवता नाचणीचं पीठ सूपमध्ये टाकल्यास त्याच्या गुठळ्या होतात. बघा, स्लरी टाकताच सूपला छान दाटसरपणा आलेला आहे. सूप छान एकसंध दिसत आहे. जर तुम्हाला सूपमध्ये आणखी पाणी वाढवायचं असेल तर यावेळी तुम्ही पाणी घालू शकता. सूपला आता एक उकळी काढून घ्यायची आहे. सूपला मस्त उकळी आली. बघा, रंगबिरंगी भाज्या घातल्यामुळे सूप किती छान दिसत आहे. सूप छान आणखीनच चटपटीत व्हावं यासाठी यामध्ये मी अर्ध्या लिंबाचा रस पिळून घेत आहे. गॅस बंद करायचा. लिंबाचा रस घातल्यामुळे सूप छान चविष्ट लागते. सोबतच हिरवीगार कोथिंबीर बारीक चिरून टाकायची आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इथे भरपूर भाज्या घातलेलं लेमन कोरिअँडर नाचणीचं सूप तयार आहे. यातील भाज्यांमुळे सूप मस्त रंगबिरंगी दिसत आहे. सूपचा दाटसरपणा बघा, अगदी परफेक्ट आलेला आहे. थंड झाल्यानंतर सूप आणखीनच दाटसर होतं. गरमागरम पौष्टिक असं नाचणीचं सूप लगेचच सर्व करा आणि थंडीमध्ये गरमागरम सूपचा आनंद घ्या. तर रेसिपी कशी वाटली? आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा छान अशा रेसिपीकरिता Vaishnavi's Recipeला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.